nangaonpeth परिसरात गुरुवारी सकाळी एकच खळबळ उडाली होती. राष्ट्रीय महामार्गावरील nangaonpeth नजीक असलेल्या बोगदा मार्गाबाबत खळबळजनक माहिती समोर आली आहे. बोगद्याच्या आतील बाजू सिमेंटचे पोपडे खचल्याचे निदर्शनात येतात. उड्डाणपूल किंवा संपूर्ण बोगदा कोसळण्याची भीती नागरिकांमध्ये पसरली आहे. या घटनेमुळे काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले होते.
राष्ट्रीय महामार्गावरील nangaonpeth नजीक असलेल्या बोगद्याच्या आतील मार्ग खचत असल्याची माहिती पसरताच 29 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास परिसरात एकच खळबळ उडाली. सकाळी बोगद्यातून ये-जा करणाऱ्या नागरिकांच्या लक्षात आले की बोगद्याच्या आतील बाजूस सिमेंटचे पोपडे मोठ्या प्रमाणावर खचलेले आहेत. हे दृश्य पाहताच उड्डाणपूल किंवा संपूर्ण बोगदा कोसळणार की काय या भीतीने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. हा बोगदा या मार्गावरून दररोज शाळकरी विद्यार्थी, कामगार, महिला व ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणावर ये-जा असते. संभाव्य धोका लक्षात घेता गावातील एका दक्ष नागरिकांनी तात्काळ nangaonpeth ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन तसेच IRB विभागाला या घटनेची माहिती दिली. अपघात टाळण्याच्यासाठी ग्रामस्थांनी स्वतः पुढाकार घेत बोगदा मार्ग वाहतुकीसाठी पूर्णतः बंद केला. यामुळे मोठा अनर्थ टळल्याचे बोलले जात आहे. दरम्यान काही वेळात बोगदा परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली. मात्र स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार घटनेनंतर तब्बल 1 तास उशिराने IRBचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यामुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर नागरिकांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. सध्या बोगदा मार्गाची तपासणी सुरू असून पुढील धोका टाळण्यासाठी तातडीच्या उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
राष्ट्रीय महामार्गावरून nangaonpeth येथे उड्डाणपूल तयार करण्यात आला होता आणि या उड्डाणपुलाचा बोगदा हा nangaonpeth वासियांसाठी जाण्यासाठी करण्यात आला होता. मात्र या बोगद्यामधून सध्या मोठ्या प्रमाणात तुम्ही पाहता की मोठ्या प्रमाणात इथं वरचे धापळे जे आहे सिमेंटचे ते पडत आहे आणि सुदैवानं इथून प्रवास करणारे प्रवासी त्यांच्या अंगावर पडत होते, मात्र ते थोडक्यात बचावले. आणि आता स्थिती अशी आहे की ते वरून जर वाहन गेलं तर मोठ्या प्रमाणात जम्प केले जात आहे, त्यामुळे इथं कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन इथला बंदोबस्त करावा. वरून जाणारं जे वाहन असेल, ट्रॉफिक असेल त्याचं दुसरीकडून डायव्हर्शन करावं, हीच आमची nangaonpeth वासियांच्या वतीनं विनंती आहे. आणि विद्यार्थी, मजूर, शेतकरी हे सर्व लोक या रस्त्याने जात असतात आणि बरेचसे गावं चांदूर बाजारला जाणारा हा एकमेव मार्ग असून बरेचसे खेडेपाडे nangaonpeth सोबत जोडलेले आहे, त्यामुळे हा प्रवासाचा एकमेव मार्ग असल्याने याची दुरुस्ती तात्काळ करावी.
नागरिकांच्या सतर्कतेमुळे आज मोठा अपघात टळला असला तरी राष्ट्रीय महामार्गावरील सुरक्षेबाबत पुन्हा एकदा गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. बोगदा मार्गाची सखोल तपासणी करून कायमस्वरूपी उपाययोजना करणे गरजेचे आहे. या प्रकरणावर प्रशासन नेमकी कोणती पावले उचलतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.